अनेक शासकीय विभागांमध्ये दीर्घकाळापासून रिक्त असलेल्या पदांमुळे इतर कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण आहे. एकाच अधिकाऱ्याकडे अन्य विभागाचा कार्यभार असल्यामुळं ते पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत. परिणामी सर्वसामान्य नागरिकांना आपल्या कामासाठी शासकीय कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात. याची दखल घेऊन सरकारनं शासकीय सेवेतील प्रलंबित असलेली भरती प्रक्रिया त्वरित राबवावी, यासाठी हिंदू जनसंघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं उपजिल्हाधिकारी महसूल विभाग संपत खिलारी यांची भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं मागणीचं निवेदनही खिलारे यांना देण्यात आलं. राज्यातील अनेक शासकीय विभागांमध्ये मागील काही वर्षांपासून विविध अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची पदे दीर्घकाळ रिक्त आहेत. शासकीय आस्थापनेतील रिक्त पदांची भरती झाली नसल्यानं सध्या कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर चार चार पाच पाच विभागांचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला आहे. विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील महसूल विभागात अनेक अधिकाऱ्यांकडे तीन ते चार विभागांचा एकत्रित कार्यभार देण्यात आला आहे. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांची शासकीय कार्यालयातील कामं वेळेत होत नाहीत. परिणामी सर्वसामान्यांना शासकीय कार्यालयात कामासाठी हेलपाटे मारण्याची वेळ येते. राज्य सरकारनं याचा गांभीर्यानं विचार करून शासकीय आस्थापनेतील रिक्त पदांची तत्काळ भरती करावी, यासाठी हिंदू जनजागृती संघर्ष समितीच्या विशिष्ट मंडळांना उपजिल्हाधिकारी महसूल विभाग संपत खिलारे यांची भेट घेतली. यावेळी मागणीचं निवेदनही खिलारे यांना देण्यात आलं. यावेळी हिंदू जनसंघर्ष समितीचे अभिजित पाटील, आनंदराव पवळ, कविराज कबुरे, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, विजय पवार, अजय सोनवणे, सुरेश जाधव, स्वप्नील पवार उपस्थित होते.